या सुविधा नेमक्या कोणीसाठी, असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. धर्माबाद येथील येताळा आरोग्य उपकेंद्र गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे परिसरातील लोकांना उपचारासाठी 8 किलोमीटर दूर धर्माबाद ग्रामीण रुग्णालय येथे जावे लागत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अखत्यारात येणारे हे उपकेंद्र केवळ लसीकरणाच्या दिवशीच उघडले जाते. इतर वेळी अधिकारी आणि कर्मचारी येथे येत नाहीत. उपकेंद्रात राहण्याची व्यवस्था असूनही कोणीही येथे वास्तव्यास तयार नाही. त्यामुळे उपकेंद्र असूनही ते निष्क्रिय आहे. आरोग्य विभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. अधिकारी केवळ उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कोरोनानंतर नागरिक आरोग्याबाबत अधिक जागरूक झाले आहेत. थोडासा त्रास झाला तरी दवाखान्यात जातात. शहरात खाजगी आणि शासकीय दवाखान्यांची सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे, मात्र ग्रामीण भागात हीच सोय नाही. त्यामुळे गावकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. शासन आरोग्यासाठी मोठा खर्च करत आहे, मात्र या सुविधा ग्रामीण भागात पोहोचत नाहीत. त्यामुळे ह्या सुविधा नेमक्या कोणीसाठी?
आरोग्य केंद्र उपकेंद्र गेल्या 6 महिन्याखाली उद्घाटन केले याचं, तर अजून बी डॉक्टर नाही आणि दवाखान्याला नाव नाही. आता डॉक्टरांना बोललं तर डॉक्टर मी सुट्टीवर आहे किंवा मी मीटिंगमध्ये आहे, मला इकडे ड्युटी लावली असं उत्तर द्यावं लागलं डॉक्टर. आता ह्याला जबाबदार कोण आणि ह्याला म्हणजे या दवाखान्याला वाली कोण? हे गावकऱ्यांनी सगळे मिसळून काहीतरी डॉक्टरसाठी तडजोड केली पाहिजे.
सोबत पेशंट आहे एक.
आणि आमच्यासोबत आता आलेले पेशंट आहे तिथं बघा. आणि पेशंटला बघायसाठी आता बघा हे दवाखान्यामध्ये बघा याच्यासाठी आल्यानंतर दवाखान्याला कुलूप आहे. आता या कुलूपाला आहे की नाही काय करावं, डॉक्टरला फोन लावता आहे की नाही, मी सिरसकोटला हाव ड्युटीला हाव असं उत्तर द्यायला ती डॉक्टर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.